आपल्या गावाकडील माहितीमध्ये स्वागत आहे आपल्या. मी सारंग सावंत. वारकऱ्यांसाठी उपासासाठी गुळाची चक्की आजीच्या हातची फेमस कशी बनवायची पौष्टिक बघू. गुळ घ्यायचा, गुळ किसून घ्यायचा, शेंगदाणे घ्यायचं, शेंगदाणे व्यवस्थित भाजून घ्यायचं, सगळं पूर्ण भाजून घ्यायचं. त्याचं टरफले हे काढायचं, स्वच्छ करायचं. गुळाचा पाक घ्यायचा बनवून व्यवस्थित सगळं हे काढायचं. पाक घेऊन त्याच्यात वतायचं, ते पाक संपूर्ण पूर्ण करायचं. तूप घ्यायचं, तूप त्याच्यात टाकायचं. तूप घेऊन ते पाणी कोमट करायचं गरम, त्याच्यात तूप टाकलेलं अजून एकदा तूप टाकायचं, गूळ टाकायचा. गुळाचा पाक व्यवस्थित सगळा करायचा. करून घेऊन आपलं काम तसं चालू ठेवायचं. बारीक चाचणी करायची गुळाची. गुळाची बारीक चाचणी करून ते पाण्यात बघायचं गुळ झाला का तयार झाला असेल तर ब त्याच्यात काय करायचं, शेंगदाणे टाकायचं. शेंगदाणे टाकून ते हलवून घ्यायचं व्यवस्थित सगळं पूर्ण करून घ्यायचं आणि व्यवस्थित ते मुरू द्यायचं. मुरल्यावर ते पाक काढायचा कुठंतरी ताटात. ही एक उलताने घेऊन सगळं हलवून घ्यायचं, चपातीसारखं करून घ्यायचं. वरनं बडीशेप सगळं टाकायचं, लाटून घ्यायची. सुंदर अशी चक्की खाण्यासाठी फेमस चक्की. सेम वाटला किंवा योगायोग समजावा.